राम राम मंडळी, काल कराड उत्तर केसरी जबरदस्त मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये गटानंतर सेमीफायनलच्या, फायनलच्या ज्या चुरशीच्या लढती होत्या ना, ते बघण्यापासून आपण खरं तर वंचित राहिलो. पण मित्रांनो, जेवढ्या पण गाड्या गटातनं सेमीला पात्र झाल्या ना, त्या सगळ्यांचं पहिल्यांदा मनापासून अभिनंदन. पण या सगळ्या गटातनं जेवढ्या पण सेमीला गाड्या पात्र झाल्या होत्या ना, त्यामध्ये 5 गाड्याचा उल्लेख विशेष करावा वाटतो की त्यांचं काल स्पीड आहे ना जबराट होतं. म्हणजे 100% त्या गाड्या सेमीमधनं फायनलला पात्र झाल्याच असते असं वाटत होतं. ज्यामध्ये 5व्या क्रमांकावर येते ती म्हणजे cocktail आणि पिस्तूलची गाडी. जबरदस्त स्पीड होतं गटाला, 101% सेमीला सुद्धा जबरदस्त स्पीड लागला असताना गाडी फायनलला पात्र झाली असते असं ते कालच्या स्पीड बघून तर वाटत होतं cocktail आणि पिस्तूलचं. त्यानंतर मित्रांनो चौथ्या क्रमांकावर गाडी येते ती म्हणजे तांबवेकरांचा sarja आणि लाडू, कोरेगाव हिंदकेसरी मैदानातील लाडू यांचं स्पीड पण जबरदस्त होतं काल आणि 100% ती सुद्धा सेमीमध्ये चुरशीतच लढत दिली असती त्यांनी, 100% फायनलला गेली असते असं वाटत होतं. 3 नंबरला येते रणजित निंबाळकर सर यांचा sarja आणि त्याच्या जोडीला जो जुळेवाडीचा राजा होता त्यांचं स्पीड एक नंबर स्पीड लागलेलं गाडीचं. म्हणजे असं वाटत होतं की जर सेमीला ही गाडी उतरल ना तर तेवढ्या ताकदीनंच उतरल आणि 100% फायनलला पात्र होईल आणि गुलाल हमखास गेला असं काल वाटत होतं. sarja आणि राजाची जोडी जबरदस्त स्पीड होतं त्या गाडीचं सुद्धा. 2 नंबरला म्हणायचं जर उल्लेख करायचा झाला तर ती म्हणजे arjun आणि तेजाभाई, एक नंबर स्पीड होतं. म्हणजे arjun तर आपण म्हणतो आजच्या तारखेला संभाजीनगर यवतमाळवर नवीन जबरदस्त परफॉर्म करतोय आणि तेजाभाई तर आत्ता सध्या दहशतच आहे म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये आजच्या तारखेला. आणि तीच तेजाभाई आणि arjun ची जोडी एक नंबर पळालेली गटाला आणि स्पीड असलं लागलेलं की सेमीला सुद्धा टक्करच देऊन फायनलला पात्र झाली असती गाडी, यात काही वाद नाही. त्यानंतर 1 नंबरला जर उल्लेख करायचा झाला तर सगळ्यांना माहीतच आहे mathur आणि lakhan ची गाडी एकतर कडला पळून पण असलं जबराट स्पीड लागलेलं, म्हणतात ना पब्लिकचं भिताड mathur ला का म्हणतात किंवा बिंजोडचा बादशाह का म्हणतात, ते काल त्यांनी सिद्ध करून दिलं आणि त्याच्या जोडीला lakhan होता, त्यामुळं असलं स्पीड लागलेलं गाडीला, ती स्पीड जर सेमीला असेल ना तर 101% फायनलला ती गाडी पात्र होती आणि फायनलमध्ये ही चांगलीच नंबरला ती उतरली असती, यात काही वाद नाही. खरं तर या 5 गाड्या मी माझ्या मतानं मानतोय की त्यांचं काल स्पीड बघता क्षणी डोळ्यात असं वाटत होतं की ह्या गाड्या नक्कीच आज फुल स्पीडनं पळतायत. त्यानंतर bakasur आणि sundar ची गाडी असेल ती पण जबरदस्त पळाली. त्यानंतर हरण्या आणि हरण्याची गाडी होती ती पण जबरदस्त पळाली. gharnikicha raja आणि राजाची गाडी होती ती पण जबरदस्त स्पीड होतं त्यांचं काल, यात काय वाद नाही आहे. त्यानंतर जी आपली रायफल 81 81 आणि शंभूचीच गाडी असेल, बावऱ्याची गाडी असेल, जबरदस्त म्हणजे एकंदरीत सगळ्या गाड्यांचं स्पीड जबरदस्त होतं. पण माझ्या दृष्टिकोनातून जी आपण कंटिन्यू गट बघत होतो त्यातून असं जाणवत होतं की ह्या ज्या पहिल्या मगाशी उल्लेख केला त्या 5 गाड्यांचं स्पीड जे आहे ते जास्त काल लागत होतं. तुमच्या मनात काय की तुम्हाला काय वाटतं की कोणत्या गाडीचं स्पीड 5 टॉप गाड्या कालचं सगळ्यात जास्त स्पीड होतं त्या पण कमेंट करून नक्की 100% सांगा. कारण काय सेमीफायनल तर झाला नाही, फायनल तर झाला नाही, पण एक आपला अंदाज असतो प्रत्येकाचा की नाही 100% ह्या गाडीचं काल स्पीड चांगलं होतं, नक्कीच ती गाडी आज बैलगाडा शौकीनांच्या मनावर राज्य करून गेली असती. झालं जरी नसला फायनल तरी पण आपल्या दृष्टिकोनातनं आयोजकांनी घेतलेला निर्णय असेल, बैलगाडा संघटनेने घेतलेला निर्णय असेल, खरंच म्हणजे एक स्वागत करणार आहे आणि बैलगाडा क्षेत्राला एक टिकून धरणारा निर्णय होता. त्यांचे मनापासून स्वागत. तुमच्या कमेंट 100% होत्या की तुमच्या मनात 5 बेस्ट गाड्या कुठल्या होत्या. राम राम, चला.